मी डॉक्टर केशव काळे सिनियर कार्डिओलॉजिस्ट मेडिकॉर हॉस्पिटल नवी मुंबई आज आपण या ठिकाणी मेडिकॉर हॉस्पिटल नवी मुंबई या ठिकाणी आपण ड्युअल चेंबर गेडलेस पेसमेकर ही अतिशय कॉम्प्लेक्स आणि नवीन पद्धत पेसमेकर बसवण्यासाठी आपण ऑपरेशनमध्ये अंमलात आणलेली आहे तर आम्ही लास्ट वीकमध्ये एक सेवंटी फायव्ह इयर फिमेल ज्या पेशंटचे हृदयाचे ठोके अचानक कमी होत होते आणि सडन कोलॅप्स मीन्स सिंकोपल अटॅक होत होते पेशंटची ऑलरेडी अँकिप्लॅक्टिस झाली होती ऑलरेडी बायपास झालं होतं त्या पेशंटमध्ये पेशंटला हृदयाचे ठोके अचानक कमी करण्याची पेसमेकर बसवण्याची गरज होती पण पेशंटला डिमेन्शिया होता, होता पार्किंग स्युनिझम होतं इन्फेक्शन होतं बरेच कॉम्प्लेक्स कोमॉर्वेडिट असल्यामुळं रुटीन पेसमेकर बसवणे हे फार रिस्की होतं आणि इन्फेक्शन होण्याचे चान्सेस फार जास्त होते तसेच ब्लिडिंग होण्याचे चान्सेस जास्त होते म्हणून आपण त्या पेशंटला लिडलेस पेसमेकर बसवण्यासाठी आपण तयारी केली लिडलेस पेसमेकरमध्ये दोन प्रकारचे पेसमेकर असतात सिंगल चेंबर आणि डबल चेंबर तर पेशंटचं ऑलरेडी बायपास आणि अँजिओप्लास्टी झाल्यामुळं हृदयाचं पंपिंग कमी असल्यामुळं या पेशंटला डबल चेंबर पेसमेकर मीन्स फिजिओलॉजिकल पेसमेकर बसवणं गरजेचं होतं तशी प्रोशियर करण्याची आम्ही प्लॅन केले सिंगल चेंबर पेसमेकर ऑलरेडी आमच्या हॉस्पिटलला ऑलरेडी झाले होते पण डबल चेंबर पेसमेकर ही नवीन पद्धत होती आणि रिसेंटली आता आपल्या भारतामध्ये ही पद्धत सुरू झाली आहे तर ती डबल चेंबर लिडलेस पेसमेकर ही सर्जरी आपण मेडिकल हॉस्पिटल नवी मुंबई येथे महाराष्ट्रातली प्रथम केस आणि मेडिकल ग्रुप ऑफ हॉस्पिटलमध्ये प्रथम केस आपण या नवी मुंबई मेडिकल हॉस्पिटलमध्ये केली त्या केसमध्ये आपण जे लीड पेसमेकर बसवतो त्यामध्ये कुठलेही सर्जरी करत नाही कुठलीही लीड वापरत नाही म्हणून त्या प्रोसेजरला लीडलेस पेसमेकर म्हणतात ही सगळी प्रोसिजर थ्रू कॅथेटर जसे आपण एनजीओ प्लस्ट करतो त्याप्रमाणे सगळी प्रोसिजर नळेतून होतो जे पेसमेकर असतात एक चे पेसमेकरची बॅटरी आपण खालच्या चेंबरमध्ये बसवतो एक पेसमेकरची बॅटरी आपण वरच्या चेंबरमध्ये बेस बसू आणि दोन्ही बॅटरीचं आपण कम्युनिकेशन करू की ही जी फिजिओलॉजिकल जशी नॉर्मल माणसामध्ये हृदय वर्क करतं वरच्या चेंबरमध्ये पहिली ॲक्टिव्हिटी होती नंतर खालच्या चेंबरमध्ये ॲक्टिव्हिटी तशी सेम प्रोसिजर आपण ही ड्युएल चेंबर लीडलेस स्पेसिमेकर सर्जरी करून आपण तयार केली प्रेशियर ही करण्यासाठी आपल्याला दोन ते तीन तास लागतात पेशंटला कुठलाही अनास्तिशा लागत नाही कुठलेही पेन लागत नाही पेशंटला कुठलीही सर्जरी लागत नाही एकसुद्धा सुचर लागत नाही सर्व प्रोसिजर ही नियोजन होती टोटल ड्युरेशन ऑफ द प्रोसिजर अप्रॉक्सिमेटली दोन ते तीन तास असतात हे डे केअर प्रोसिजर असू शकते एक दिवस पेशंटला आयुष्यमन्स होण्याची गरज असते नेक्स्ट डे आपण पेशंट डिस्चार्ज करू शकतो म्हणजे हॉस्पिटल स्टे स्टेसुद्धा दोन ते तीन दिवसाचं असू शकतो तर ह्या नवीन टेक्निकमुळं आपण पेशंटचे बरेच जी सिच्युएशन असते कॉम्प्लेक्स प्रोसेजर असतात त्या पेशंटमध्ये आपण रोटी प्रोसिजर करू शकत नाही ह्या प्रोसेजरमुळे त्या रुग्णांना फार दिलासा मिळू शकतो आणि पहिले केस आपण नवी मुंबईच्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये आपण यशस्वीरित्या पूर्ण केली आणि पेशंट डिस्चार्ज करा पेशंटचं रुटीन लाईफ आता एकदम व्यवस्थित चालू आहे पेशंटला कुठलंही चक्कर येत नाही कुठलंही येत नाही ते सगळ्या रुटीन ॲक्टिव्हिटी विदाउट शिफ्टम करत आहे माझ्याबरोबर संदीप सर आमच्या सेंटर हेड आहेत पूनम मॅडम मेडिकल सुप्रिटेंडेंट आणि आमच्या रिजनल हेड निरज कुमार या सर्वांचं सहकार्य हे प्रोसेज करण्यासाठी लाभलं कारण प्रोसिजर कई कॉम्प्लेक्स क्या पेशेंट का सपोर्ट नहीं कि डॉक्टर का सपोर्ट चलत नहीं इट इज अ टीम वर्क इन्स ऑल ऐडमिनिस्ट्रेटिव सपोर्ट आर मेडिकल सपोर्ट आर सपोर्ट फ्रॉम द पेशेंट सग दृष्टि सपोर्ट आए स कॉम्प्लेक्स प्रोसिजर अपन करू शको मेरा अभिमान है कि मेडिकल हॉस्पिटल नवी मुंबई ने एक कॉम्प्लेक्स प्रोसिजर सहजरत्या यशस्वी के लिए पेशेंट डिस्चार्ज करा पेशंटा पॉजिटिव सीमटम्स मीन सगले सीमटम है हे सगळे संपले आणि पेशंट रुटीन लाईफ चालू